आलिशान फॉर्च्युनर गाडीतून उतरलेलं ते टोळकं घरासमोरच लघुशंका करत होतं. सुरक्षा रक्षक असणाऱ्या अक्षय चव्हाणनं त्यांना हटकलं. त्यानंतर वादावादी झाली, मारामारी देखील झाली. नवऱ्याला मारहाण होत असल्यानं शीतल चव्हाण मध्ये पडल्या आणि या टोळक्यानं फेकलेला एक दगड त्यांच्या डोक्यात पडला. तरी सुद्धा हे टोळकं दगडफेक करतच राहिलं. इतकंच नाही तर हवेत गोळीबार करून हे टोळकं पसार झालं. डोक्यात वर्मी घाव बसलेल्या शीतल चव्हाण यांचा उपचार सुरू असताना दुर्दैवी मृत्यू झाला. किरकोळ कारणावरून झालेल्या वादामुळे शीतल चव्हाण यांना प्राण गमवावे लागले. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. भानुदास शेलार, अजय मुंडे आणि सतीश उर्फ नाना मुंडे या तिघांनाही अटक करण्यात आली आहे.
लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये थेऊर ते वाघोली या रोडलगत दिनांक सत्तावीस डिसेंबरला रात्री आठच्या सुमारास काळ्या फॉर्च्युनरमधून काही युवक हे जात असताना एका उघड्या जयमल्हार हॉटेलच्या शेजारी उघड्या प्लॉटवरती लघुशंकेसाठी थांबले होते. परंतु त्याच प्लॉटवरती अक्षय चव्हाण नावाचे वॉचमन त्यांच्या कुटुंबासह राहत होते. त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या युवकांना या ठिकाणी लघुशंका करू नका, आपण पुढे जा असे हटकले असता त्यातील दोन तीन जणांनी त्याला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर अक्षय चव्हाण यांच्या पत्नीने आरडाओरड केल्याने चव्हाण वस्तीवरील बरेच नागरिक त्या ठिकाणी जमा झाले. एकंदरीत हे पाहता युवकांनी घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि फॉर्च्युनर गाडीमध्ये बसत असताना ही गर्दी पाहून त्यांनी त्यांच्याकडील गावठी पिस्तलमधून हवेमध्ये एक राऊंड फायर केला आणि वाघोलीच्या दिशेने भरधाव वेगाने निघून गेले. सदरची माहिती मिळताच त्या ठिकाणी लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे मार्शल पोहोचले. त्याचबरोबर नियंत्रण कक्षाला कॉल देऊन अगदी व्यावसायिक पद्धतीने पोलिसांनी पुढची परिस्थिती हाताळली. यामध्ये केसनंदजवळ नाकाबंदी लावण्यात आली होती. त्या नाकाबंदीमध्ये पुणे शहर पोलिसांनी काळ्या रंगाची फॉर्च्युनर आणि त्यातील तीन आरोपींना जागेवरती गुन्ह्यात वापरलेल्या गावठी पिस्टलसह ताब्यात घेतलं. त्यांची विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यातील दोन जण पळून गेले. त्यांचाही आपल्याला आता मागोवा मिळालेला आहे आणि पोलीस त्यामध्ये लवकरच त्यांनाही अटक करतील. परंतु या घटनेमध्ये घटनास्थळावरती अक्षय चव्हाण यांच्या पत्नी शीतल चव्हाण वयवर्ष एकोणतीस या स्थानिक हॉस्पिटलला उपचार घेत होत्या. दुर्दैवानं काल सायंकाळी एक साडेपाच ते सहाच्या सुमारास तेथील डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं. यामध्ये पोलीस पुढील तपास करत आहेत. गुन्हेगारांचे पूर्वाभिलेख तपासून पाहिले जात आहेत. त्यांना एकूण नऊ दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि लवकरच उर्वरित दोन जणांनाही पोलीस ताब्यात घेतील. या तपासाच्या अनुषंगानं मयतांचे नातेवाईक, कुटुंबियांना याबाबत अवगत केलेलं असून परिस्थिती शांत आहे.
खरं तर या घटनेनंतर मयत महिलेचे नातेवाईक चांगलेच आक्रमक झाले होते. सुरुवातीला त्यांनी मृतदेह घेण्यास नकार दिला. आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणीही केली आहे. या घटनेमुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत प्रकरण मिटवलं. उर्वरित आरोपींनाही लवकरच अटक करण्याचं आश्वासनही दिलंय. मात्र या घटनेनंतर पुन्हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय की काय असं वाटू लागलंय. कारण किरकोळ कारणावरून बंदुका काढत असतील आणि गोळ्या झाडत असतील तर या गावगुंडांना पोलिसांची भीती राहिली की नाही असा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.